आज म्हटलं जयस्तंभवर अरे एवढे पोलीसवाले होते म्हटलं की भयानकच ना हो. आणि पोलीसवाले कासाठी तुम्हाला सांगतो मी, अरे हे बिना लायसनच्या गाड्या पोट्टेजवळ आजकाल लायसन गिसन काहीच नाही आहे. जा झिंगाट गाड्या चालवतात, जा झिंगाट गाड्या चालवतात, कोणाच्याच बापाची ऐकत नाहीत. तर पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली म्हटलं की ट्रिपल सीट झिंगाट ट्रिपल सीट गाड्या चालवणारे याशिवाय <clears throat> झिंगाट जे गाड्या चालवतात याच्यावर आता दंडात्मक कारवाई करायचे आदेश जसे आले तसे जयस्तंभवर मतलब पंचवीस तीस पोलीसवाले राहिले ना उभे. आणि त्यातल्या त्यात लहान लहान लेकरं राजे हो, त्या अचलपूर रोड जितक्या tution क्लासेस आहेत ना, अरे या मायबापाला काही समजत नाही ना, निरा गाडी लेकरं tution लावून दिला, शाळेत काही पाठवत नाहीत, ट्युशनच्या भरोशावर त्याचं शिक्षण चालू आहे म्हटलं. तर त्याचाही मी नंतर एखाद्या वेळेस एखादा विषय घेतो की शाळा पडल्या वसान आणि ट्युशनवाले तुफान कार्यक्रम चालू आहे. तर या ट्युशनले जाणाऱ्या लहान लहान पोट्टे राजो तेरा चौदा वर्षाचे लेकरं आहे तो, त्याच्याजवळ गाड्या आणि ते पोट्टेला काय समजते बाबा, हां गाड्या झिंगाट घेऊन चालतात. म्हणून आज पोलीस कर्मचाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आज लावली ना कारवाई करणं, कारवाई करणं अशी तशी नाही लावली म्हटलं, पोट्टं पकडलं की त्याच्या बापाला बोलावायला जाते पा आणि त्याला दिल्या तंबी की भाऊ तुम्ही आता हे पोट्टेच्या गाड्या चालवणं बंद करा, नाही तर तुमच्यावर बी कारवाई केल्या जाईल. आणि हे असं आवश्यक आहे बरं, अरे वा लयच आवश्यक आहे ना. मग काय होते एखादा काहीतरी इकडे तिथं होते अपघात होते आणि मग पोलीसवालेले दोष देतात की पोलीसवाले याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. पण हे जबाबदारी आपली आहे. आपल्या पोट्ट्या पाट्टेजवळ गाड्या द्यायच्या आधी त्याचं कमीत कमी वय अठरा वर्ष आहे का, त्याचं ड्रायव्हिंग लायसन आहे काय, त्याला चालवता येते काय, ह्या गोष्टीचा विचार करणं आवश्यक असल्याच्यानं हे सामाजिक जबाबदारी आहे म्हटलं भाऊ आपली. नाही पाय भाऊ माझ्या ओळख पोट्टं गाडी कधी चालवते, लोक असे छाती फुगून सांगतात, पण एखाद्या ती पडलं आणि त्याचं एखादं टंगडं मोडलं की बोंबलत बसतात. हे बातमी आहे Gavran ninety पहा ना आबा, त्या ठिकाणी म्हटलं एक पोरगी पकडली आणि तिच्या मायले बोलावलं घरून आणि शेवटी त्या पोलीसवाल्या बाईनं त्या पोरीले म्हणजे दंडात्मक कारवाई बी केली. आता हे दंडात्मक कारवाई लय दिवस असायला पाहिजे बरं, नाही ते tution अरे लय लोकं कटाळे म्हटलं या ट्युशनच्या पोट्टे जा गाडा चालवता अचलपूरवरून सुचूच देत नाहीत ना. आणि त्या रोडला राजीव दवाखाने बी आहेत ना, तर या दंडात्मक कारवाईला वाचायचं असेल तुमच्या पोट्टेच्या गाड्या चालवून बंद करा. आणि विशेष म्हणजे triple seat with triple seat फिरायचंच नाही, नाही तुमच्यावर दंडात्मक कारवाई केल्या जाईल म्हटलं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.